गोवंश जनावरांची कत्तल करून मांस विक्री करणारा सराईत इसम जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक शहरात बेकायदेशीररित्या गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस विक्रीसाठी आणणाऱ्या सराईत आरोपीस गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं सापळा रचून अटक केली आहे. त्याच्याकडून सुमारे चारशे किलो बेकायदेशीर गोमांस आणि गुन्ह्यात वापरण्यात आलेली Swift car F H zero चार डी एन एकतीस सोळा असा एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या सूचनेनुसार नाशिक शहरात गोमांस विक्री करणाऱ्यांविरोधात कडक कारवाईचे आदेश देण्यात आले होते. त्या पार्श्वभूमीवर गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस अंमलदार राम बर्डे व राहुल पालखेडे यांना गुप्त माहिती मिळाली की एका सिल्वर रंगाच्या स्विफ्ट कारमधून गोमांस विक्रीसाठी आणलं जाणार आहे. शिवनेरी चौक भद्रकाली इथं पथकानं सापळा रचून संबंधित कार थांबवली. कारमधून अमीर असद कुरेशी, वयवर्ष एकोणतीस, राहणार कादरी मस्जिद जवळ मुगलपुरा, नाशिक पुणे हायवे, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून चारशे किलो बेकायदेशीर गोवंश मांस सापडले. सदर मांस संगमनेर येथून नाशिक शहरातील नटू चौधरी, भद्रकाली, नाशिक यांच्याकडे विक्रीसाठी आणल्याचं आरोपींनी चौकशीत कबूल केले. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच, पाच क, नऊ, नऊ अ, नऊ ब, प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा यल तसेच भारतीय दंडविधान कलम तीनशे पंचवीस तीन पाच आणि मोटार वाहन कायदा कलम सहासष्ट एक ऑब्लिक एकशे बावीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी अमीर कुरेशी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात यापूर्वी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात प्राणी संरक्षण अधिनियम व भारतीय दंडविधान कलम तीनशे सात अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदर कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार विलास वारोस्कर, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार अप्पा पालवल, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे व श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट यांच्या पथकानं पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.